या मैदानाचा गट क्रमांक एक सुटतोय, ज्या मैदानामध्ये एकूण अकराशे नव्याण्णव बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि ऐतिहासिक मैदानाची या ठिकाणी सुरुवात होतीये. सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक एक सुटला आणि कोण होतोय पहिल्या गटाचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पहिल्या गटाचा मान, कोणता तालुका कोणता जिल्हा, लढत लढत अतिशय सुंदर.
सद्गुरु सेवागिरी महाराज की जय. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मैदानाला सुरुवात झाली. आपण सगळ्यांनी सेवागिरी बाबांच्या नावाचा गजर करून एकदा जय जयकार करायचा, लक्षात घ्या. जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की, परमपूज्य जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराज की जय.